सातसष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, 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 ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये एक पाच, दहा रुपये किलो, दहा रुपये, अकरा रुपये, एक्केचाळीस, बावन्न, एकसष्ट, एकसष्ट, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सदुसष्ट,
हाँ यार भाई, हमारी गाड़ी ले ले.
पाच रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सात, दहा रुपये किलो, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये, सोळा किसका
एक.
मिराज.
मेरा
दोन.
बीस.
वीस रुपये,
पच्चीस, तीस, इकतीस,
पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, चोपन्न, चोपन्न रुपये,
सत्तर, पचास, बावन, चौपन,
दोन घ्या.
साठ,
साठ, एकसष्ट, पासष्ट, सडसष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, सत्तर ठीक
पैसष्ट. ठीक आहे. दोन.
दो पचहत्तर,
पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी रुपये, एकोणऐंशी रुपये जी एस, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये इरफान.
नव्वद.
घ्या बदला घ्या.
तो पुन्हा ये रे, पुन्हा ये ना, तसं इकडं पुढे ये.
इकडे घ्या, इथे इथे पहिले इथे घ्या एक.
पाच रुपये किलो, पाच रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये, साठ,
घ्या बदला घ्या दोन. बारी बारी.
वारे वारे वारे, अरे वा.
अकरा अकरा.
अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये आणि सात.
तीन घ्या तीन.
एक खाली घ्या, लागला मोठा याला काय नाही.
नाही नाही, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या.
तीस रुपये, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस रुपये, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ, साठ, साठ पूजा,
घ्या सात, घ्या सात.
वारे माले, खरडा साठ रुपये.
तीस,
सात आहे सात.
वारे.
एकतीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, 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 एकोणसाठ राहील.
घ्या बारा, घ्या बारा. डबल आहे, डबल.
गोटी एकोणसाठ. क्या माले देखो माले.
पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये मिश्रा.
ठीक है.
वारे माल लिया है, क्या माल है,
हाँ, मारे माल क्या है फिर? एक नंबर माल है.
पंच्याऐंशी रुपये, नव्वद, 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 एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये मिश्रा.
क्या माल है,
आज मिश्रा चले.
एकशे एक रुपये, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ, एकशे नऊ, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा, एकशे तेरा, एकशे तेरा, एकशे तेरा मिश्रा.
सहा घ्या सहा.
वारे माल है, वारे माल,
एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस, एकशे चोवीस, एकशे चोवीस मिश्रा.
वारे पोलाय पोलाय, ए पोलाय पुढं.
एकशे तीस रुपये. पोला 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 पोला. एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे पस्तीस. अरे अच्छा माल है ये.
देखो बघा, लिखो, चलो.
एकशे पस्तीस, एकशे पस्तीस, एकशे पस्तीस मिश्रा. आपला काय अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, पस्तीस, छत्तीस, सत्तीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, चौचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, छप्पन, सत्तावन्न, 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 सत्तावन्न रुपये पूजा.
घ्या सात, घ्या सात.
सात चालीस.
चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, पंचावन्न, छप्पन, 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 छप्पन रुपये राईस.
घ्या बारा, घ्या बारा.
लिखो साठ.
एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी रुपये, एकोणऐंशी रुपये, एकोणऐंशी रुपये मिराज.
बासष्ट, त्र्याहत्तर, छिहत्तर,
घ्या बारा, घ्या बारा.
चारशे.
पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद नव्वद नव्वद, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये माहिपूस.
या बारा घ्या बारा.
पंच्याण्णव रुपये, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ, एकशे नऊ, एकशे दहा, एकशे दहा मिश्रा,
या पाच घ्या.
वा रे वा.
एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे एकोणीस, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे बावीस, एकशे बावीस बघत
एक
तोच येतो.
भाडा बघत
एकशे पस्तीस बघत.
एकशे पस्तीस बघत
हे करणार हे माल आहे
एकतीस,
वा रे
करडे.
बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, एकावन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, एकसष्ट, एकसष्ट रमेश.
माले, वा रे माले.
याचे सेपरेट करता येईल का आपल्याला ते शेतकऱ्याला पाठवायचं?
नंतर सा- अय, हळू. सात मिनिटानंतर बघा.
तीन घ्या तीन. भारी आहे, भारी माल.
चाळीस.
चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस पवन,
पन्नास.
वा रे माले,
बारा नऊ घ्या नऊ नऊ.
एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सातसष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, सत्तर, सत्तर रमेश,
बासष्ट. छाछठ. अडसष्ट. या अकरा घ्या अकरा.
बहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, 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 सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी रुपये.
परत अकरा घ्या डबल आहे.
कितना पंच्याण्णव रुपये, शहाण्णव, सत्त्याण्णव, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सहा, पश्चिम
या पाच घ्या पाच. भारी माल आहे भारी आहे.
वा रे माले,
एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे एकवीस, एकशे एकवीस बघा,
वा रे माल दाखवा जरा, माल दाखवा.
एकशे तीस, एकशे तीस, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस वशीम जळगाव.
मुस्तकीन मुस्तकीन.
घ्या बदला घ्या.
पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एक, बावीस, तेवीस, तेवीस,
हा हा करडा भारी आहे.
एक्केचाळीस, एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, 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 निरात तीस रुपये, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस.
एकावन्न लिखे. पचपन, पंचावन्न, साठ, लिखिए. चालीस. सत्य मेरा. संजय लिख दो. अठ्ठेचाळीस संजय.
आप कभी सीधा चले तो आप ही चलने वाले. हाँ, कभी सीधा चला है वो वो काम बिगाड़ा तो रहता है उसका.
पैंसठ, पैंसठ मारा. सत्तर, इकहत्तर, बहत्तर, तिहत्तर.
इकहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, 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 डबल एफ.
डबल एस. अकरा घ्या, अकरा. भीड़ बोल रहे, डरा रहे आप.
ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी,
वारे माल आहे.
तिरासी.
पंच्याऐंशी, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद रुपये, एकोणनव्वद, एकोणनव्वद वसीम शेख. एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, शंभर रुपये, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सहा, एकशे सहा, नाव सांग.
महेश.
एकशे दहा रुपये, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा रुपये, एकशे चौदा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा रुपये, एकशे सतरा रुपये, एकशे अठरा रुपये, एकशे एकोणीस, एकशे वीस, एकशे वीस वसीम जळगाव.
मुस्तकीन मुस्तकीन.
मुस्तकिन मुस्तकिन.
एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस, एकशे पस्तीस मुस्तकीन. पाच रुपये, पाच रुपये राहुल.
वारे करडा.
वीस रुपये किलो, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, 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 छत्तीस, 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 छत्तीस रमेश.
दोन. तीस, पस्तीस.
पस्तीस, छत्तीस, सत्तीस, अठ्तीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस,
किसका हो रहा है सेठ जी? इसका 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 ये हो गया क्या?
बेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस रुपये डबल.
एकसठ, बासष्ट.
एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, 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 सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, अडुसष्ट, अडुसष्ट, अडुसष्ट रमेश.
चार घ्या.
सत्तर, हा एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, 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 सत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, एकोणऐंशी नाव सांग रे.
वारे माल लिया है पत्ते के साथ.
पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, शहाण्णव, शहाण्णव वशीम जळगाव.
लिखा. मुस्तकीन.
नमस्ते की एकशे अकरा, एकशे अकरा, एकशे अकरा मुस्तकीम, एकशे एकवीस मुस्तकीम.
पाँच रुपया, दस रुपया, बीस.